गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कृष्णा व पंचगंगा दोन्ही नद्यांनी रुद्र अवतार घेतलाय. समुद्रासारखे बेट निर्माण झाले, त्यामुळे हजारो नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले. कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा पूर जरी कमी होत असला तर शिरोळ तालुक्याला पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात वाढू लागले. कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर असणाऱ्या श्री क्षेत्र नरसिंहवाडी मंदिराला व शहराला दोन्ही नद्यांनी वेढा घातलाय. येथील बस स्थानकामध्ये पाणी पुराचे आले. येथील घरे, बाजारपेठ पूर्णपणे पाण्याखाली गेले. येथील पूरग्रस्त नागरिकांना सुरक्षास्थळी हलवण्यात आले, तर प्रशासन वारंवार सूचनाही घेत आहे. शिरोळ तालुक्याला पुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसत असतो. पावसाने विश्रांती जरी घेत असली तरी कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होऊ लागले. नरसिंहवाडीतून पूरग्रस्त नागरिकांना सध्या स्थलांतरित करण्यात येत आहे. पुराच्या पाण्यातून नागरिक सध्या चालत येत आहेत, तर रस्त्यावर पाणी आल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील चौतीस गावांचा संपर्क तुटलाय. तरी काही गावांनाही या पुराचा फटका बसायला सुरुवात झाली, पण प्रशासनाने पूरग्रस्त नागरिकांना सुरक्षास्थळी हलवले आहे. तसेच शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नरसिंहवाडी शहरातील व ग्रामीण भागातील सुमारे तीन ते साडेतीन हजार नागरिकांचे स्थलांतरित करण्यात आले.